नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महायुतीच्या आणि त्यात भाजपच्या सरकारमध्ये भाजपच्याच नेत्याच्या नातेवाईकावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता कितपत असते, तर त्याबाबत विरोधक अनेकदा शंका व्यक्त करतात. पण नाशिकमध्ये असं एक प्रकरण घडलेलं आहे की भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष, माजी केंद्रीय राज्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते raosaheb danve patil यांच्या नातवावरती गुन्हा दाखल झालेला आहे. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की हा जो FIR जर वाचला तर FIRमध्ये जवळपास 14 ते 15 वेळा खुद्द raosaheb danve patil यांचं नाव आलेलं आहे. म्हणजे raosaheb danve patil यांच्या संमतीने, यांच्या परवानगीने, यांना सांगून हे प्रत्यक्ष व्यवहाराला उपस्थित राहूनच हा सगळा व्यवहार झालेला आहे. आणि या व्यवहारामध्ये नाशिकमधल्याच एका भाजप पदाधिकारी असलेल्या उद्योजकाची फसवणूक झाल्याचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. म्हणजे raosaheb danve patil यांचं नाव कधी पण पुढच्या FIRमध्ये आरोपी म्हणून येऊ शकतं, इतक्या वेळा या FIRमध्ये त्यांचा उल्लेख झालेला आहे. सध्या तरी पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाबाबत नोरोवा कुंजोरोवा अशी भूमिका घेतलेली आहे. याचा अर्थ म्हणजे म्हटलं तर raosaheb danve patil यांचा आरोपी म्हणून कधी उल्लेख करता येऊ शकतो आणि म्हटलं तर आता आम्ही तो उल्लेख आरोपी म्हणून घेतलेला नाही. इतकं हे प्रकरण दानवे पाटील यांच्या अंगलट येऊ शकतं. पण नक्की असं काय घडलेलं आहे अंतर्गत भाजपमध्ये की थेट नाशिकमध्येच भाजपचा पदाधिकारीच आपल्या एका नेत्याच्या विरोधात गुन्हा दाखल करतो. आता याच्यामध्ये जे प्रमुख पात्र आहे, हे एक प्रमुख पात्र raosaheb danve patil यांचा नातू म्हणजे शिवमुकेश पाटील हा एक प्रमुख पात्र आहे. दुसरं जे प्रमुख पात्र याच्यामध्ये आहे ते आहे गिरीश नारायण पवार. हे जे गिरीश नारायण जो कोण पवार आहेत हे सगळा व्यवहार raosaheb danve patil यांच्या वतीनं पाहत असल्याचं या सगळ्या व्यवहारामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, हे जे फिर्यादी आहेत कैलास लक्ष्मण आहिरे यांची जर मुलाखत आपण मीडियावरती पाहिली तर त्यांनी असा दावा केलेला आहे आणि तो धक्कादायक दावा आहे की भाजप नेत्यांनीच अशा प्रकारचे रॅकेट राज्यभर चालवलेलं आहे की छोट्या छोट्या कंपन्या विकत घ्यायच्या, छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये आपले डायरेक्टर घुसवायचे, त्यांचा नंतर टर्नओव्हर वाढवायचं, आमिष दाखवायचं किंवा त्यांची कर्जफेड करण्यासाठी सेटलमेंट करून देतो, ज्या राष्ट्रीयकृत बँक आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांना काहीतरी सांगतो आणि नंतर मग त्यामध्ये आर्थिक तडजोड करायची किंवा आर्थिक फसवणूक करायचं, असा देखील दावा कैलास लक्ष्मण आहिरे यांनी या सगळ्या FIRमध्ये केलेला आहे. एकूणच या प्रकरणाची लांबी, रुंदी आणि व्याप्ती ही जर शोधली तर भरपूर निघू शकते, अशा प्रकारचं हे प्रकरण आहे. याच्यामध्ये एकच उत्सुकता किंवा संशय असा आहे की दानवे पाटील यांचं नाव अजूनही आरोपी म्हणून का घेतलेलं नाहीये किंवा त्यांच्यावरती टांगती तलवार ही ठेवलेली आहे का? दुसरी गोष्ट अशी आहे की दानवे पाटील यांनाच त्यांच्या पक्षामध्ये कोणी स्पर्धक निर्माण झालेलं नाहीये नाही ना, अशी देखील शंका उपस्थित होती आहे. कारण हे जर प्रकरण जर पाहिलं तर हे प्रकरण न्यायालयीन प्रोसेसमध्ये देखील अडकलेलं आहे. जर तसं जर म्हटलं तर पोलीस म्हणू शकले असते की आता काही गुन्हा दाखल करायची गरज नाहीये, हा न्यायालयीन प्रोसेसचा भाग आहे, न्यायालयामध्ये तुमचा लढा सुरूच आहे, तुम्ही त्या पद्धतीने लढा. पण तसं झालेलं नाहीये. नाशिक पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यामुळे raosaheb danve patil यांच्यावरती आज न उद्या संकट येऊ शकतं, त्यांच्यावर तशी टांगती तलवार आहे असं या प्रकरणातला FIR पाहून आपण सांगू शकतो. त्यामुळे प्रत्यक्षात पुढे काय घडेल, तर पोलिसांमध्ये काय हे खरोखरी सिरियसली तपास करतील का, काही हा एक पेंडोरा बॉक्स आहे आणि यातनं अनेक काहीतरी घडामोडी बाहेर पडतील अशी देखील शंका व्यक्त होत आहे. माझ्या हातामध्ये हा FIR आहे आणि हा जो FIR Nashik मध्ये दाखल झालेला आहे आणि नाशिकमधलं सातपूर जे पोलीस स्टेशन आहे त्या सातपूर पोलीस स्टेशनमधला FIR number जर भारतीय न्याय दंड संहिता जी नवीन आहे 316(5), 318(4) आणि 3(5) म्हणजे एक कट करून फसवणूक करणं, हे आपण जे 420 आपण म्हणतो, 420 आपण म्हणतो, तशा प्रकारचा तो गुन्हा आहे. आणि याचा जो क्रमांक आहे 0367 असा हा FIRचा क्रमांक आहे. हा FIR पुढच्या काळामध्ये अनेक घडामोडी किंवा उलथापालथी घडू शकतो, इतकी त्याच्यामध्ये ताकद आहे. पण प्रत्यक्षामध्ये पोलीस तेवढं करणार का हे आपल्याला पाहावं लागेल. तर ही जी स्टोरी आहे, ही जी स्टोरी किंवा हा FIR जो त्यांनी सांगितलेला आहे ते कैलास लक्ष्मण आहिरे यांनी जे याच्यामध्ये नोंदवलेलं आहे ते देखील पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची NV auto pairs नावाची एक कंपनी होती आणि त्यांची पत्नी, त्यांची मुलं, सुना देखील या सगळ्या कंपनीमध्ये डायरेक्टर आहेत आणि त्यांची मालकी त्याच्यावरती आहे. या कंपनीकडे सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं काही कर्ज थकलेलं होतं आणि ती कर्जाची थकबाकी संदर्भात काही बँकेशी बोलणी करण्यासाठी ते मुंबईला गेलेले होते. आणि या मुंबईच्या भेटीमध्ये सप्टेंबर 2018मध्ये, म्हणजे जेव्हा raosaheb danve patil भाजपचे नेते एका मोठ्या पदावरती होते, त्यांची भेट सप्टेंबर 2018मध्ये झालेली आहे. असं पहिल्या 5 ओळींमध्येच raosaheb danve patil यांचं नाव या FIRमध्ये आलेलं आहे. त्यावेळी आहिरे यांनी त्यांना आपली व्यथा सांगितली आणि मला पैशाची गरज आहे, माझ्यावर कर्ज आहे आणि त्यावेळी मी तुला मदत करतो असं आश्वासन raosaheb danve patil यांनी आहिरे यांना दिलं. त्यांचं जे वाक्य आहे, दानवे पाटलांचं वाक्य आहे, मी तुमच्या कंपनीवर असलेल्या कर्जाची बँकेसोबत बोलणी करून सेटलमेंट करून देतो, असं हे वाक्य त्यांनी या FIRमध्ये सांगितलेलं आहे. याच्यामध्ये दुसरी अशी गोष्ट आहे, आहिरे यांनी याच वेळी दानवे यांना असं सांगितलेलं होतं की माझ्या कंपनीचे काही शेअर्स मी विकायला काढलेले आहेत, मला पैशाची गरज आहे. त्यावेळेस raosaheb danve पाटलांनी असं सांगितलं, मी पहिल्यांदा नाशिकला येतो, तुमचा प्लॅन्ट म्हणजे कंपनी पाहतो, त्यानंतर तुमच्या कंपनीच्या शेअर संबंधी चर्चा करतो. म्हणजे पहिल्याच 10-12 ओळींमध्ये दानवे पाटलांचं नाव 3 ते 4 वेळा आलेलं आहे. त्यानंतर त्याच पॅरेग्राफमध्ये त्यानंतर 3 दिवसांनी raosaheb danve patil हे नाशिक येथे आले. त्यांनी सातपूर येथील NV ऑटोपेअर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची पाहणी केली. त्यावेळी गिरीश पवार, कौस्तुभ लटके, शिवम मुकेश पाटील हे नाव लक्षात ठेवा, शिवम मुकेश पाटील हे raosaheb danve patil यांचे नातू आहेत. त्यानंतर हंसराज कतिरा, सतीश काश्मीरलाल अग्रवाल, धीरेंद्र प्रसाद, सुभाष संजय कतिरा, मंदार टाकळकर असे जवळपास 8 लोक होते. आता त्यांनी काय सांगितलं दानवे पाटलांनी, मी तुमच्या कंपनीचा 500 कोटी रुपयांचा टर्नओव्हर करून देतो, त्या बदल्यात त्याचा मोबदला म्हणून 14% कंपनीचे तुमचे जे शेअर्स आहेत ते गिरीश पवार यांना द्या, असा सल्ला दानवे पाटील यांनी त्या लक्ष्मण आहिरे यांना दिला. आणि हे जे सगळे पुढचे व्यवहार आहेत आणि आर्थिक व्यवहार जे आहेत ते स्वतः गिरीश पवार हे पाहतील. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये गिरीश पवार हे देखील एक महत्त्वाचं पात्र आहे, कारण तेच नंतर सगळे पुढचे व्यवहार पाहत आहे. त्याच वेळेस त्या ठिकाणी 25 कोटी रुपयांना हे 14% शेअर्स हे गिरीश पवार यांना देण्याचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. त्यानंतर पुन्हा 8 दिवसांनी, म्हणजे आधी जी भेट पहिल्यांदा मुंबईला झालेली आहे, 3 दिवसांनी ती नंतर ती नाशिकला भेट झालेली आहे आणि परत 8 दिवसांनी दानवे पाटील हे नाशिकला आलेले आहेत. त्या बैठकीचं ठिकाण त्यांनी सांगितलेलं आहे की नाशिकमधल्या ताज हॉटेलमध्ये ही बैठक झाली असं त्या FIRमध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यावेळेस देखील गिरीश पवार, कौस्तुभ लटके, शिवम मुकेश पाटील, सतीश काश्मीरलाल अग्रवाल, सुभाष हंसराज कातेरा, मंदार टाकळकर हे त्यांच्यासोबत होते. जे दुसऱ्या भेटीला नाशिकला दानवे पाटील यांच्यासोबत होते तेच त्यावेळी होते. आणि त्या ठरल्याप्रमाणे 14% जे शेअर्स आहेत ते 25 कोटी रुपयांना गिरीश पवार यांना देण्याचं ठरलेलं होतं. त्याच वेळेस 50 लाख रुपयांचा जो चेक आहे तो गिरीश पवार यांनी आहिरे यांना दिला. सतीश अग्रवाल हे जे त्यावेळी दानवे पाटील यांच्यासोबत होते त्यांनी देखील 50 लाख रुपये अशा दोघांनी मिळून 1 कोटी रुपयांचा चेक जो आहे तो आहिरे यांना दिला. त्यावेळेस दानवे पाटलांना विचारलं की 1 कोटी झाले पण आपला व्यवहार 25 कोटी रुपयांना ठरलेला आहे, बाकीचे 24 कोटी रुपये कधी मिळणार? तेव्हा गिरीश पवार हे मुंबईमध्ये जाऊन तुम्हाला हे बाकीचे पैसे हे देतील असं दानवे पाटलांनी सांगितलेलं आहे.
पण प्रत्यक्षात काय घडलं असं आहिरे यांचं व्हर्जन आहे जे FIR मध्ये आहे. आधीच्या बैठकीनुसार गिरीश पवार आणि सतीश अग्रवाल हे दोन डायरेक्टर या 14% आहिरे यांच्या कंपनीमध्ये येणार होते. पण प्रत्यक्षामध्ये गिरीश पवार यांनी काय केलेलं आहे, आहिरे यांच्या संमतीशिवाय कौस्तुभ लटके, शिवमुकेश पाटील आणि धीरेंद्र मेहरा यांना देखील कंपनीचं डायरेक्टर करून घेतलं. त्यासाठी कंपनीच्या जे लेटर हेड त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं त्याचा बनावटपणे वापर केला आणि आहिरे यांच्या संमतीशिवाय raosaheb danve patil यांच्या नातवासह अन्य दोघांना या कंपनीमध्ये डायरेक्टर म्हणून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या कंपनीला 10 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. आधीचे 1 कोटी 50-50 लाखचे चेकनं आणि नंतर त्यांनी RTGS करून एकदा 9 कोटी 70 लाख रुपये आणि नंतर 3 कोटी 64 लाख रुपये असे 14 कोटी जवळपास 35 लाख रुपये असे आहिरे यांना दानवे आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांनी दिलेले होते. पण प्रत्यक्षामध्ये हा व्यवहार पूर्ण झाला नाही. आहिरे यांचं म्हणणं होतं की माझे 10 कोटी रुपये जे उरलेले होते ते 10 कोटी मला मिळालेच नाहीत आणि प्रत्यक्षामध्ये हे 14% मालकीचे मालक होऊन बसले. बाकीचे डायरेक्टर माझ्या कंपनीमध्ये दानवे पाटलांनी व्यवहार पूर्ण न करताच घुसवले. परत दुसरी गोष्ट काय केली, जे 10 कोटी रुपये नंतर RTGS द्वारे दिले ते वसूल करण्यासाठी माझ्या विरोधातच तगादा लावला आणि माझ्याकडनंच वसुली सुरू केली. त्यासाठी त्यांनी दावा दाखल केलेला होता. मात्र हा दावा जो आहे रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे दाखल केलेला होता. हा दावा कोर्टानं फेटाळला. आहिरे यांच्या विरोधात निकाल गेला. तेव्हा आहिरे पुन्हा रावसाहेब पाटलांना भेटले. तेव्हा रावसाहेब पाटील असं म्हणाले की तुम्ही या दाव्याच्या विरोधात अपील करा. त्यांनी अपील केलेलं आहे. त्या अपिलाचा पुढे काय निकाल झाला याचा उल्लेख FIR मध्ये नाहीये. पण दानवे पाटील सोडून इतर 8 जणांना याच्यामध्ये आरोपी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये shivam patil हे देखील raosaheb danve पाटलांचे नातू, याच्यामध्ये आरोपी क्रमांक 3 हाच त्याच्यामध्ये आरोपी क्रमांक आहे. आता हे जे 8 आरोपी आहेत आणि हा जर FIR जर पाहिला तर दानवे पाटलांवरती ही टांगती तलवार ठरू शकते. आणि जर दुसरं खरोखरीच असं की एखाद्या कंपनी ताब्यात घ्यायची, तिचा टर्नओव्हर वाढायचा, ब्लॅक मनी हे व्हाईट करायचे, असा काही याच्यामध्ये उद्योग होता का? या कंपन्यांच्या मध्ये सरकारी टेंडर मिळवण्याचा काही याच्यामध्ये प्रयत्न होता का? असा सगळा तपासाचा भाग आहे. आणि आधी म्हटलं हा पेंडोरा बॉक्स ठरू शकतो आणि दानवे पाटलांनी नक्की भाजपमधल्या कोणत्या नेत्याचा पापड मोडला आहे का, हे देखील आता याची चर्चा सगळी सुरू झालेली आहे. त्यामुळं दानवे पाटील जे नेहमीच आपण बोलतो की अडचणीत आलेले आहेत, की अनेकदा आपण हेडिंग वाचतो की हा नेता अडचणीत, तो नेता अडचणीत, पण खरोखरीच दानवे पाटील हे अडचणीत आलेले आहेत एवढं मात्र निश्चित. आता बघूया, नाशिक किल्ला हा कायद्याचा बालेकिल्ला अशी स्लोगन नाशिक पोलिसांनी केलेली आहे. तर या प्रकरणामध्ये नाशिक किल्ला हा कायद्याचा बालेकिल्ला राहतो का, की हे प्रकरण पुन्हा दप्तरी ठेवलं दिलं जातं का, याचा उहापोह आपल्याला पुढच्या काही दिवसामध्येच पाहायला मिळेल. पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार मंडळाले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.